काय करायची काय नाही ते तू ठरव.
हम्म तू ठरव.
हो मग आता काय सांगू, रोजच भाजी तुला मी काय सांगू?
हम्म काय सांगू?
मग अं, ह्याची भाजी बनव बरं, वरण आणि भात, वर लाल वरण.
हम्म.
काय हं?
हो ना.
आणि सासूला काय ठेवलं की नाही खायला काही?
टाकलाय झाडपाला.
अं, अरे बापरे बापा बापा बापा.
ए नको वर बडते ते माय.
ह्या मायला भडव्या गप्पस ना. हे बघा ससे आहे. बघितलं की हे पण पाळलेले आपण सस, दहा बारा सस्य बघितलं हे लय पण डचकत माहिती आहे. गबस गबस गबस. हे बघा हे. आणि सस्याला हे पण जमतंय पाले पालेभाज्या खायला. बघा हे हे जमतंय खायला, बिंदास खातेत. हे बी बाळा झालं खाते ते ससे. आणि कबुतर पण आहेत. हे बघा हे आले, खा रे खा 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 खा. इकडे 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 चल चल.
ते बघा ना ते कुत्र.
चल चल. हे बघ खाते ते. अं, खातेत का नाही? सगळं आपल्याकडे प्राणी, कबुतर पण आहे, शेळ्या पण आहेत, कोंबड्या. हो हे खातेत बघा हे. ठीक आहे, माहिती आहे का? हां आता काय कर, वरण. हा बघ हे कोथिंबीर पण खातात. हा हो कोथिंबीर पण खातात ते. बरं रे चल जरा चल चला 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 धर. खा खा. हे का बघितले का? ते पण खाते तर. हो असं असते ना काय.
काय उपयोग नाही दोडकं ठेवून.
हं?
दोडका ठेवून काय उपयोग नाही. तिथं मला भेटावती मला मग सांगते मी तिला. त्या चुलीवर भुगून बसत नाही.